पोलीस दादाने वाहन चालकास मारहाण करत केली 1000 रुपयांची मागणी. सदरचा व्हिडिओ झाला सोशल मीडियावर व्हायरल. त्यामुळे कोपरगाव शहरातील ट्रक चालक मालक संघटना झाली आक्रमक. सध्या विठुरायाच्या दर्शनाला अनेक वारकरी व दिंड्या जात असल्याने नगर मनमाड महामार्गावरची अवजड वाहतूक जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या आदेशाने कोपरगाव शहर हद्दीतील पुलतांबा फाट्यावरून जड वाहतूक वळवण्यात आली असून या ठिकाणी बॅरिकेड्स उभे करून तिथे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांकडून परप्रांतीय वाहन चालकांना मारहाण होत असल्याचे आणि पैशांची मागणी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने शुक्रवार दिनांक 12 जुलै 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना निवेदन दिले असता सदर पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक देशमुख यांनी चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या शिष्टमंडळाला दिले आहे.
खाली बात करने के लिए गया.
कितना पैसा मांग रहा तेरे से वो?
वो 1000 रुपये मांग रहा था.
1000 रुपये मांग रहा था?
हाँ.
किस लिए?
बेफालतू में पूछा कि मैं अंदर से जा सकते हैं क्या, मेरा छह चक्का गाड़ी है, तो बोला.
मारा है ना उन्हें?
हाँ, जबरदस्ती.
तेरा नाम क्या है?
बंसीलाल.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.